लक्ष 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 लक्ष.
सोनुभाऊ सुरदुसे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यात वृक्षारोपण आणि शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम. महाराष्ट्र राज्य एकलव्य संघटना नाशिक जिल्हा युवा अध्यक्ष सोनुभाऊ सुरदुसे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आला. या विशेष दिवशी वृक्षारोपण आणि शालेय साहित्य वाटप अशा प्रेरणादायी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या अभिष्टचिंतन सोहळ्यात परिसरातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटून त्यांचे शिक्षण सुलभ व्हावं हा मुख्य उद्देश ठेवण्यात आला होता. तसेच पर्यावरण संवर्धनासाठी वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रम प्रसंगी सरपंच अरुण दुशिंग, उपसरपंच योगेश कापसे, प्रियाताई पेखळे, सामाजिक कार्यकर्ते गोविंद ढोकणे, छोटू दुशिंग, सामाजिक कार्यकर्त्या शेलारताई, गणेश गडाख, ऋत्विक दुशिंग, प्रदीप भवर, लखन गुंजाळ, विजू बोडके, आनंद बोराडे, माजी सरपंच निलेश पेखळे यांच्यासह सोनुभाऊ सुरदुसे यांचे मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे सामाजिक जाणीव वाढीस लागून समाजात सकारात्मक संदेश पोहोचत असल्याचं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. सोनुभाऊ सुरदुसे यांच्या या समाजाभिमुख उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आज या ठिकाणी आमचे मोठे बंधू मार्गदर्शक अरुण शेठ दुशिंग आणि सोनुभाऊ सुरदुसे, सर्व मित्र परिवार या ठिकाणी सोनुभाऊ सुरदुसे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाला आहे. सोनुभाऊंच्या ज्या समाज कार्याबद्दल ज्या आमच्या मार्गदर्शक सरपंच अरुण शेठ दुशिंग यांनी सांगितलं, तर त्या पद्धतीने गावामध्ये जिल्हा परिषद शाळेत वह्या वाटपाचा कार्यक्रम, वृक्षारोपणाचा कार्यक्रम असे विविध कार्यक्रम पार पडले. त्याबद्दल सर्व मित्र परिवाराचं चांगलं योगदान होतं आणि त्याच पद्धतीने सोनुभाऊ सुरदुसे यांच्या हातून चांगली सेवा घडतीचे आणि अशीच पुढे घडत राहील अशी अपेक्षा करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ओढ्या गावचे भूमिपुत्र सोनुभाऊ सुरदुसे आमचे मित्र, भाऊंचा आज वाढदिवस आहे. आज वाढदिवसानिमित्त प्राथमिक शाळेमध्ये वह्या पुस्तकं वाटप, त्याचबरोबर वृक्षारोपणाचा कार्यक्रम, वृद्ध आश्रमात फळं वाटपाचा कार्यक्रम, विविध सामाजिक कार्यक्रम ठेवलेले आहे. सोनूभाऊबद्दल सांगायचं ठरलं, अतिशय प्रेमळ स्वभाव, एक गरिबीच्या परिस्थितीतून कुटुंबाला सोबत घेऊन, आपल्या मित्रांना सोबत घेऊन स्वतःची वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने करणारा हा सोनू.
सोनू भाऊचा आज वाढदिवस आहे, त्यानिमित्त आज त्याच्यावर प्रेम करणारे सर्व त्याच्या मित्रांनी आज गोदावरी पार्कला एक संध्याकाळी 7 वाजता एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याचबरोबर भाऊंना मी माझ्या वैयक्तिक दुशिंग परिवाराच्या वतीने, एकलारा ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सर्व मित्र परिवाराच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याच्या हातून आईवडिलांची, गावाची, समाजाची चांगली सेवा घडो ह्या शुभेच्छा व सदिच्छा देतो.
आमचे मोठे बंधू सोनुभाऊ सुरदुसे, ओढागावची आणबान शान, स्वभाव खूपच प्रेमळ असा स्वभाव, गरिबांना पुढं नेण्यास सगळ्यात त्यांचा हातभार मोठा. गरिबांचं कोणतंही काम असो, गरिबांचं सुख असो दुःख असो, ते सर्वात पुढे असतात. आणि त्यांचा आज वाढदिवस, त्यांनी मराठी शाळेमध्ये खूपच छान प्रकारे लहान मुलांना, गरीब गरीब मुला मुलींना वह्या पुस्तक असेल, तसेच वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम पार पडला. मित्रपरिवार खूप कमवले त्यांनी. पैसा तर सगळेच जण कमवतात, पण मित्र कमवणं हे सर्वात मोठं आहे. त्यामुळं त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप असं प्रेम आणि अभिष्ट चिंतन सोहळ्याबद्दल धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.